आणि आता पुन्हा 23मध्ये या ठिकाणी मला विधानसभेची तयारी करीत असताना अचानक माझे पंख छाटण्याचं काम या ठिकाणी केलं, म्हणून मला नाईलाजाने सर्व पदाधिकारी, माझे सर्व शिवसैनिक, माझे शाखा प्रमुख असतील, सर्व लोकप्रतिनिधी, प्रतिनिधी सगळ्यांना चर्चा करून त्या ठिकाणी एक विचारानं आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संध्याकाळी 8 वाजता वर्षावर आम्ही प्रवेश करणार आहे. आणि बीडहून आम्ही पूर्ण शिवसैनिक, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण सगळ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि सर्वजण आम्ही या ठिकाणी मुंबईला निघालो. आम्ही बीड शहरातून रॅली काढून मुंबईपर्यंत रॅलीच्या माध्यमातून जाणार आहे. कमीत कमी 400 ते 500 गाड्या मुंबईपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी सामील होतील. आता तालुक्या तालुक्याच्या गाड्या पुढं आम्हाला सामील होतील आणि मुंबईपर्यंत जाण्यापर्यंत नक्कीच त्या ठिकाणी 500 गाड्या त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहेत.
लोकांची संख्या किती आहे? लोकांची संख्या किती आहे, किती लोक सोबत येत आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये तसं तुमचं नेटवर्क आहे, आता किती लोक सहभागी होत आहेत आणि हा कसा काय
आता हे फक्त टेलर आहे, पिक्चर तर इथून पुढे सुरू होणार आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये हे पहिलं टेलर मी आता या ठिकाणी दाखवतोय. पिक्चर आता नंतर तुम्हाला 8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला पिक्चर दिसल. असे अनेक प्रवेश या जिल्ह्यातून, मराठवाड्यामधून होणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या शिंदे साहेबांची ताकद कशी वाढवायची आहे, बीड जिल्ह्यामध्ये शिवसेना बाळासाहेबांची कशी रुजवायची, म्हणून आम्ही विचार करताना, प्रवेश चॉईस करताना सुद्धा अनेक जणांनी आम्हाला त्या ठिकाणी मागणी केली. माझ्यावर प्रेम होतं, सगळ्यांनी मला बोलवलं, पण मी शिवसेनाच पुन्हा निवडली, कारण की बाळासाहेब ज्या ठिकाणी आहेत, आमच्या रक्तारक्तात बाळासाहेब आहेत आणि लहानपणीपासून 17 वर्षाचा असल्यापासून मी शिवसेनेचं काम करतो. भगवा झेंडा हातात घेतला आहे आणि तोच भगवा आता पुन्हा खांद्यावर कायम घेऊन शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांनी जे देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. म्हणून आज या ठिकाणी जे प्रेम तुम्हाला माझ्यावर दिसत आहे, तुम्ही पत्रकार परिषद झाल्यानंतर बघितलं असेल, <coughs> फेसबुकच्या माध्यमातून बघा, व्हॉट्सअप, माझा निर्णय चुकीचा आहे असं एकही शब्द कोणी या ठिकाणी काढला नाही. वारंवार 40 वर्षापासून मला हा भगवा झेंडा घेऊन बाळासाहेबांचा घेऊन फिरताना या ठिकाणी जिल्हाभर, महाराष्ट्रभर मला बघतायत. त्यामुळे माझा निर्णय चुकला असं मला कधीही वाटत नाही. माझ्यावर अन्याय झालाय आणि मी 100% निर्णय घेतला तो योग्य घेतला.
आता नेमके तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात, उद्धव साहेबांच्या सोबत गेले अनेक वर्षापासून काम करताय, मात्र आज असा हा निर्णय घेण्याची वेळ तुम्ही पत्रकार परिषद बोलून दाखवली, मात्र याचं तत्कालीन काय कारण ठरलं ज्याच्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागला?
आता पक्षप्रमुख आहेत, त्यांना ते अंधाराच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचा एक गट तयार त्यांनी या ठिकाणी केला आहे. आणि ह्या जो एक टोळी जी झाली अंधारे सेनाची, आणि हे सगळं वाटोळं या ठिकाणी शिवसेनेचं उद्धव साहेबांचं करणार आहे. आता हा बीडमध्ये हा प्रकार घडलेला आहे, लातूरमध्ये झाला, कोल्हापूरचे बी तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर त्याच्या बाईट आल्या, तिथल्या 19 वर्षाच्या जिल्हा प्रमुखाचं
ठाकरे गट कुठेतरी बाळासाहेबांच्या विचारापासून दूर चालला.
बाळासाहेबांच्या विचारापासून दूर चाललाच आहे, पण त्याच्यापेक्षा असे काही लोक त्यांनी त्यांच्या जवळ केलेत की ते पूर्ण पक्ष संपवायला त्या ठिकाणी निघालेत आणि ते शिवसेनेचे लोक नाही आहेत. आणि हे अंधार सेना जी निर्माण व्हायला लागली महाराष्ट्राबरोबर, त्यांचे लोक ते गट तयार करायला लागलेत आणि हे लोक कधी शिवसैनिक नव्हते आतापर्यंत. तुम्ही भाषणं त्यांचे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी कधी घेतलं नाही आणि ते काय हिंदुत्व म्हणून त्या पक्षामध्ये काम करतायत आणि त्यांना पूर्ण सूत्र त्यांच्या हातात दिल्यासारखं आहे. सगळे नेते बेजार आहेत, कार्यकर्ते बेजार आहेत, सर्व जिल्हाप्रमुख बेजार, आज महाराष्ट्र एक बैल बेजार आहे. म्हणून ह्या टोळीला वेळेत थांबलं नाही. असे माझ्यासारखे 40-40 वर्षाचे जे शिवसैनिक आहेत असे बरेच जण आहेत ज्याच्यावर अन्याय झाले आहेत. आता अजून किती अन्याय होणार आहेत ते आता येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल.
मात्र आता तुम्ही प्रवेश करता शिंदे गटामध्ये, तर एकनाथ शिंदे साहेबांनी काय असा शब्द दिलाय का, किंवा या आगामी विधानसभा निवडणूक आहेत, लोकसभा निवडणूक आहेत, काय शब्द दिलाय?
आता ज्यावेळेस आम्ही चर्चा केली, प्रवेशाच्या आधी आमची चर्चा झाली, पूर्ण आमचं जे माझं म्हणणं होतं त्यांच्यासमोर मांडलं, माझी विधानसभा लढायची इच्छा आहे असं मी त्यांना त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि या ठिकाणी जिल्हाभरात काम करायचं आहे आणि शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. आणि अंतिम आदेश कसा असतो, आपण ज्यावेळेस संघटनेआधी पक्षामध्ये काम करत असतो त्यावेळेस पक्षप्रमुख जे असतात, जे पक्षाचे नेते असतात, ते जे म्हणतील त्यांचा आदेश शेवटी आपल्याला तो मान्य करावा लागतो आणि त्या पद्धतीनंच आम्ही या ठिकाणी लढणार आहे. आणि माझी इच्छा तर विधानसभा लढायची आहे, जे मी या ठिकाणी माझी इच्छा मांडलेलीच आहे आणि मी एवढं या मतदारसंघात काम करून जे इच्छुक आहे त्यांच्यापेक्षा मी सरस कसा राहील आणि मीच उमेदवार कसा राहील, ती जागा आम्हाला कशी घेता येईल हा प्रयत्न आमचा सातत्याने चालू आहे. कारण की आम्ही तळागाळापर्यंत शिवसैनिक आहेत, पूर्ण गावागावातून मला या ठिकाणी सगळ्या गाड्या आल्या, सगळे शिवसैनिक आलेले आहेत. हे बाळासाहेबाला मानणारे सगळे सैनिक आहेत, दिघे साहेबाला मानणारे सैनिक आहेत. म्हणून आज एकनाथ शिंदे साहेब जे आदेश देतील, श्रीकांत शिंदे साहेब जे आदेश देतील त्याप्रमाणे या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करणार आहे. आणि या बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा पूर्ण शिवसेना बाळासाहेबांची, शिंदे साहेबांची शिवसेना या ठिकाणी बीड जिल्ह्यात आम्ही रुजवणार आहोत.
आपण पाहतोय अनिल दादा गेल्या अनेक वर्षांपासून शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. एकंदरीतच इथून मोठा काफिला, जो गाड्यांचा काफिला आहे, तो गाडीचा काफिला घेऊन ते मुंबईकडे रवाना होणार आहे. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये शिंदे गटाची बीड जिल्ह्यामध्ये ताकद वाढणार आहे. तर ठाकरे गट आणि ठाकरे गटाच्या संदर्भामध्ये जो काही रोष व्यक्त केला जातोय, सुषमा अंधारेंवरचा जो काही रोष आहे तो यामधून दिसून येतोय. त्यामुळे प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, बीड.
सुरेंद्र.
1987.
ओके, लगेच लगेच
तुम्हाला बोलते ते 2 मिनिटं, सगळे एकत्रच घ्या आता.
बोलू बोलू. तुम्ही धरा ना,
दोघं तिघं धरा, दोघं तिघं धरा, दोघं तिघं वेगवेगळे धरा, बूम डाऊन होते.
बोल नाही
अनिल दादा तुम आगे बढ़ो.
थांबा थांबा,
कोण आला रे, कोण आला?
दाखवतो दाखवतो तुमचं पण.
सगळे सोबत ठेवा मोबाईल, जास्त पुढे नका.
जास्त हाईट कमी जास्त मोबाईलची जे आहे ना ते एकमेकाच्या ह्याच्यामध्ये येत येतं.
इकडे इकडे माझ्याकडे
सगळ्यांचे साबळे, तुम्ही माईक जर धरीत नसलात ना, हा
मागे सारखा मग.
मागे
बाकीचे थोडे मागवा ना.
हा मागे या,
तुम्ही पाठीमागे या की राव.
दादा.
तुम्ही लय पुढे यायला लागला.
दादा, नेमकं काय सांगाल, आज तुम्ही मोठ्या ह्याच्यामध्ये प्रवेश करताय आणि किती गाड्या जाणार आहेत, कशा पद्धतीने हा प्रवेश असणार आहे, काय सांगणार असेल?
आज आम्ही मुंबईला निघालो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व शिवसैनिक शाखा प्रमुखापासून ते माझ्यापर्यंत आम्ही सर्वजण प्रवेश करण्यासाठी या ठिकाणी निघलो. आज संध्याकाळी वर्षावर आमचा 9 वाजता 8 वाजता प्रवेश आहे आणि म्हणून या ठिकाणून बीड जिल्ह्यातून आम्ही एक 400 ते 500 गाड्या मुंबईपर्यंत जाऊ येतील. आता तालुक्या तालुक्याच्या गाड्या रस्त्यामध्ये उभ्या आहेत. आता या ठिकाणी तुम्ही ग्राउंडवर बघितलं असाल तर इथं कमीत कमी 250 ते 300 गाड्या या ठिकाणी आहेत. अजून 200 गाड्या आम्हाला त्या ठिकाणी रस्त्याने जॉईंट होणार आहेत. अनेक मराठवाड्यातून अनेक माझे मित्र आहेत, ते गाड्या घेऊन त्या ठिकाणी यायला लागले. आम्ही किमान 4,000 ते 5,000 शिवसैनिक त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी चाललो आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेब जे आदेश देतील त्याप्रमाणे ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी काम करणार आहेत आणि शिंदे साहेबांची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, दिघे साहेबांची शिवसेना या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही रुजवणार आहेत. प्रत्येक घराघरात हे विचार पोहोचवणार आहेत.
शिवसैनिकांमध्ये रोष आहे. जे काही शिवसैनिक कट्टर शिवसैनिक आहेत, 40 40 45 45 वर्षापासून बाळासाहेबांसोबत काम केलेले शिवसैनिक आहेत आणि त्या उद्धव साहेबांवरती नाराज होत आहेत, तुमच्यासोबत येत आहेत, आज शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत.
मला तर 38-40 वर्ष झालं शिवसेनेचं काम करतो. माझ्या बाजूला आता मामा उभा आहेत या ठिकाणी, त्यांनी त्यांचं कार्ड सुद्धा आणलंय. ते 86-87चे शिवसैनिक आहेत आणि तेव्हापासून आहेत. आज माझ्याबरोबर यायला हे का तयार झाले? कारण की मी लहानपणीपासून ज्यावेळेस मताचा अधिकार नव्हता त्या दिवशीपासून हा भगवा झेंडा बाळासाहेबाचा खांद्यावर घेऊन चालतोय. रात्रंदिवस मेहनत केली, 20 वर्षापासून जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलंय आणि अचानक माझे पंख छाटायचं काम या ठिकाणी अंधारेच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. अंधारे गट या ठिकाणी तयार, एक टोळी तयार झालेली आहे आणि ती टोळी काय काम करायला लागली हे सगळ्याला माहिती आहे. या महाराष्ट्राने सगळं ओळखलेलं आहे. अनेक जिल्ह्यामधून त्या अंधारेच्या विरोधात तक्रारी उद्धव साहेबांपर्यंत गेल्या, पण त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी झाली नाही. आणि या ठिकाणी जे आता जिल्हा प्रमुख डिक्लेअर केले. या ठिकाणी माझं पद काढलं आणि मी विधानसभेच्या पूर्ण ताकदीने रात्रंदिवस फिरतोय. अचानकच पद गेलंय, तिथं हसाव कराडाव ही परिस्थिती या ठिकाणी झाली, म्हणून हा निर्णय मला त्या ठिकाणी घ्यावा लागला. आणि निर्णय वेगळा काही घेतला नाही, हा शिवसेनेचाच आहे मी आज, आणि गटातून पक्षामध्ये त्या ठिकाणी चाललो आहे. आणि त्या ठिकाणी शिवसेना, धनुष्यबाण, बाळासाहेब आणि दिघे साहेब हे सगळे त्या ठिकाणी आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या बीड जिल्ह्यामध्ये काम होणार आहे. ते जसे आदेश दिसेल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करणार.
दादा, तुमच्या निर्णयानंतर ज्यांना पद सामन्यामधून जाहीर झालेत असे लोक देखील जे आहेत ते उद्धव ठाकरेंची साथ सोडतायत.
अहो, या जिल्हा प्रमुखांनी असे नाव दिले की त्यांना विचारायला तर पाहिजे तुला पद पाहिजे का नाही. म्हणजे यांना पद द्यायला सुद्धा माणसं नाही. आणि त्यांनी, तुम्ही आता स्वतः बघितलं काल पत्रकार परिषदेमध्ये अनेक जणांनी त्या ठिकाणी दिले आणि अनेक जण अजून देणार आहेत, ते आतापर्यंत पोहोचले नाहीत. पण या ठिकाणी मनाने आम्ही काही जण, तुम्ही प्रत्येक जणाला जाऊन त्याची मुलाखत घ्या, आम्ही कोणालाही बळजबरी केलेली नाही. इथं जेवढे शिवसैनिक आलेले आहेत कोणालाही आम्ही असं बळजबरी कोणाला म्हणलो नाहीत की तुम्ही येताय का. मी फक्त एकच सांगितलं की मी माझा असा निर्णय घेतोय, माझ्यावर अन्याय होतोय आणि रात्रंदिवस तुम्ही माझ्याबरोबर आहे, तर मला तुम्हाला विचारायचा त्या ठिकाणी अधिकार आहे आणि तुमचा माझ्यावर अधिकार आहे. म्हणून आज एवढं प्रेम या ठिकाणी द्या केलं, 500 गाड्या या ठिकाणी निघतात, एखाद्या मंत्र्याला सुद्धा एवढ्या गाड्या निघत नाहीत तेवढ्या एक साध्या माजी जिल्हा प्रमुखाला या माझ्या पाठीमागे एवढे शिवसैनिक उभा आहेत, त्यांचा मी मनापासून आभार मानल, त्यांचा ऋणी या ठिकाणी राहील.
भविष्यातली रणनीती कशी असेल दादा?
येणारी रणनीती, येणारं टार्गेटच आमचं विधानसभा आहे. बीड जिल्ह्यामध्ये येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही सर्व या जिंकण्याचं काम या ठिकाणी येणाऱ्या काळात करू. कारण शिंदे साहेबाला मी लहानपणीपासून बघतोय, एक नेता कसा असावा, ताकद देणारा नेता असावा, आणि ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे, ते साथ देतात. मी शिवसेनेमध्ये काम करत असताना असे नेते मी बघितले, त्यात नारायण राणे सुद्धा कार्यकर्त्याला साथ देणारे नेते होते. जसे एकनाथ शिंदे साहेब जसे ताकद देतात, कार्यकर्त्याला सन्मान देतात, रात्रंदिवस कधी तुम्ही फोन लावून बघा, ते फोन त्या ठिकाणी रिसीव्ह होतो. तुम्ही मुख्यमंत्री जर झाल्यावर त्यांना कधी भेटायला जाते ते आपल्याला भेटतात. ही परिस्थिती हे साधारण शाखा प्रमुखापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत ते माणूस गेले, त्यांना त्या पदाची त्या शिवसैनिकाची त्यांना जाण आहे, म्हणून आम्ही तो निर्णय सगळ्यांनी या ठिकाणी घेतलाय. म्हणून आज या ठिकाणी आम्ही बीडहून 500 गाड्या घेऊन निघलोय.
Okay, thank you.
Thank you दादा.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
जाधव साहेब,
दादा साबळे,
माझी गाडी लावा ना.
काय राहिले कुणाचं घ्यायचं? बाबा या इकडे पुढं.
त्यांना लाईव्ह करायचं आहे.
बाबा घ्यायचं कोण सर?
हा, करा.
बाबा पुढे या, पुढे या इकडं.
ऐका ना साबळे, तुम्ही लाईव्ह मध्येच घ्या. हा, लाईव्ह करा.
ड्रोनचं शूट पाहिजे, ड्रोनचं शूट.
ते सांगतील ना.